रसिक श्रोते हो नमस्कार. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत. एकीकडे गुलाबी थंडी आपल्याला आवडणारी असली तरी काही जणांना थंडीमुळे अनेक प्रकारचा त्रास होत असतो. विशेषतः अस्थमा आणि दमा असणाऱ्या रुग्णांसाठी थंडीचे दिवस अत्यंत घातक असतात असं म्हटलं जातं. परंतु याही दिवसामध्ये आपण जर काळजी घेतली नीटशी तर कुठल्याही प्रकारचा आजार वाढत नाही किंवा आपल्या आरोग्याचाही प्रश्न गंभीर होत नाही. तरीही आपण आपली काळजी घ्यावीच कशी या अनुषंगाने वैद्यकीय डॉक्टरांचा सल्ला घेणे हे अत्यंत महत्वपूर्ण असं असतं. त्यामुळे आज आकाशवाणी नांदेडच्या स्टुडिओमध्ये आपण संवाद साधणार आहोत अस्थमा, दमा या आजाराविषयी. अस्थमा आजार, कारणं, लक्षणं, निदान आणि उपचार अशी एकूण आपण चर्चा करणार आहोत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं आणि नांदेड आकाशवाणी केंद्राच्या वतीनं आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये डॉक्टर रजनीश सुनप यांचं स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्कार.
रसिक श्रोते हो, डॉक्टर रजनीश सुनप हे एमबीबीएस एमडी छातीरोग तज्ज्ञ आहेत. गेल्या पंधरा वर्षापासून नांदेड येथे रुग्णांवरती उपचार करत आहेत. अस्थम्याचे अनेक रुग्ण त्यांनी बरे केलेत, किंबहुना अनेकांना मोकळा श्वास घेण्यासाठी त्यांनी मदत केली. चला तर मग आपण थेट आज त्यांच्याशी संवाद साधूयात. सर, अगदी सगळ्यांच्याच मनात असणारा प्रश्न आहे, अस्थमा म्हणजे काय किंवा दम्याचे काही प्रकार असतात का आणि ती कशी असतात?
दमा हा साधारणतः श्वासनाचा सगळ्यात महत्वाचा आजार असल्यासारखा आहे की जो लहान लेकरांपासून ते प्रौढ व्यक्ती किंवा साठ सत्तर वर्षापर्यंत कधीही चालू होण्यासारखी शक्यता असते त्याच्यामध्ये. म्हणजे या आजारामध्ये होतो काय नेमकं की जे श्वसनाचा एक आजार असल्यामुळे त्याच्यामध्ये श्वासनलिका ही अरुंद होते आणि त्या श्वासनलिकेला सूज येते, कधी कधी त्याच्यातून स्त्राव होतो आणि ह्याच्यामुळे पेशंटला दम दम लागत असतो, श्वास घ्यायला त्रास होत असतो. ह्या श्वास घ्यायच्या त्रासामुळे त्या पेशंटला प्रत्येक श्वासासोबत स्ट्रगल करावा लागत असतो. त्याच्यामुळे हा आजार अतिशय महत्वाचा आहे आणि खास करून ऋतू बदलत असताना हा त्रास सगळ्यात जास्त होत असतो. याच्या
म्हणजे या आजारामध्ये काळजी घेणं महत्वाचं पडतं
खूपच हे का काळजीमुळे टाळण्यासारखा त्रास आहे याच्यामध्ये, पण सोबतच ट्रीटमेंट ऑब्व्हियसली महत्वाचाच आहे.
सर, अस्थमा कशामुळे होतो, त्याची काही प्रमुख कारणं असतात का किंवा अस्थमा हा वंश परंपरागत असतो का, आपण काय सांगता?
अस्थमाचे असे तसे बरेच कारणं आहेत. अस्थमामध्ये ॲक्च्युअली काही प्रकार पण आहेत, पण साधारणतः अस्थमा जेव्हा आपण म्हणतो त्याच्यामध्ये अनुवांशिकता असते, पण ही अनुवांशिकता अशी काही डायरेक्ट रिलेशन नसतो. बऱ्याच वेळेस कधी कधी ती जनरेशनला पण स्किप करू शकते. म्हणजे गरजेचं नाही की ते आई वडिलांना आहे किंवा भाऊ बहिणीला आहे म्हणजे मुलांना होणारच. बऱ्याच वेळेस कसं होतो ते आजी आजोबा, काका मामा यांच्यापासून पण कधी कधी एक जनरेशन स्किप होऊन दुसऱ्या जनरेशनमध्ये येऊ शकतो. पण जशी हे जनरेशन चेंज होते तशी शक्यताही कमी म्हणतो आपण. जसं की म्हणतो की आई वडिलांना जर असेल तर मुलांना एक पन्नास टक्केपर्यंत त्याला होण्याची शक्यता आहे.
शक्यता.
पण ते समजा आजी आजोबाला आहे तर ती शक्यता आणखी कमी म्हणजे पंचवीस टक्केपर्यंत कमी होत असते. हे झालं ते अनुवांशिक असण्याबद्दलचं कारण, जे की आता अनुवांशिक असण्याचं कारण म्हणजे खूपच घाबरून जाण्याचं काही कारण नाहीये त्याच्यामध्ये, कारण हा अस्थमा पूर्णपणे कंट्रोलेबल डिसीज आहे आणि ट्रीटमेंट ही चांगल्या प्रकारे होत असते याच्यामध्ये.
अच्छा सर, अस्थमा म्हटलं की अनेक प्रश्न उभा टाकतात. त्याच्यामधला आणखीन एक असा महत्वाचा प्रश्न आहे की अस्थमाची प्राथमिक लक्षणं काय असतात, म्हणजे कसं ओळखावं, त्याचे सिम्पटम्स काय असतात?
सिम्पटम्स बद्दल बोलायचं म्हटल्यावर की पेशंट सुरुवातीला काही लोकांना म्हणजे आता मेन सगळ्यात महत्वाचा सिम्पटम्स म्हणजे दम लागणे. दम लागणे म्हणजे नेमकं काय की बाबा श्वास घेत असताना जड जाणे, श्वास जड जाणे पेशंटला, किंवा चलताना दम लागणे अशा किंवा काही लोकांमध्ये फक्त सीडी चढताना सुद्धा दम लागू शकते. पण हे दम मध्ये पण आपल्याला बरेच डिफरन्शिएशन करावं लागतो. दम लागतो म्हणजेच अस्थमा आहे असंही म्हणता येत नाही, सोबत काही आणखी दुसरे लक्षण आहे. त्याच्यात महत्वाचं म्हणजे खोकला, जे की कोरडा खोकला असू शकतो किंवा ओला खोकलाही म्हणतो आपण त्याच्यामध्ये. आणि खोकलानंतर दुसरं एक कारण म्हणजे पेशंटला छाती गच्च वाटणे किंवा घट्टपणा वाटणे, छातीमध्ये आकडून धरणे, हे एक महत्वाचं लक्षण आहे. सर आणि पेशंटला बरेच पेशंटला सर्दीचा त्रास होत असतो, म्हणजे अलर्जिक रायनायटिस नावाचा एक आजार आहे, त्याच्यामध्ये कालांतराने काही लोकांना दम्याचा आजारही होत असतो. त्याच्यामुळे ज्या लोकांना सर्दी आहे म्हणजे अलर्जिक रायनायटिस आहे त्यांनीही खूपच काळजी घेतल्याने गरजेचं आहे, कारण त्यांना रूपांतर पुढे जाऊन दम्यामध्ये होऊ नये याची काळजी घेणं गरजेचं असते त्याच्यामध्ये.
सर, अत्यंत महत्वपूर्ण विषयावरती आपली चर्चा सुरू आहे. अस्थमा, दमा सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे रसिक श्रोत्यांना किंवा संबंधित रुग्णांना ह्याचा मोठा फायदा होणार आहे. अनेक वेळा आपण काय करतो की एखादं आपल्याला आजार आहे किंवा त्याची लागण झाली आहे किंवा तो आजार सुरू झाल्यापर्यंत लक्षणं दिसत आहेत, आपण त्या लक्षणाकडे दुर्लक्ष करतो. तद्वत जर समजा अस्थमा किंवा दमा ह्या आजाराची लक्षणं दिसल्यानंतरही त्याच्याकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर त्याचे परिणाम काय होतात?
हे महत्वाचा प्रश्न आहे, कारण सुरुवातीला ट्रीटमेंट घेतल्यावर किंवा सुरुवातीच्या जेव्हा लक्षण लक्षात येतात प्रथमतः त्यांनी लवकर डॉक्टरला दाखवणे हे गरजेचं आहे आणि डॉक्टरला दाखवल्यानंतर त्याची ट्रीटमेंट ही लवकरात लवकर चालू करणे गरजेचं आहे. पण त्यासोबत हेही महत्वाचं आहे की ते दमा कारण काय आहे. हे दमा एक असा आजार आहे की ज्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी तुम्ही हे प्रिव्हेंटेबल आहेत, म्हणजे त्यांना तुम्ही त्रास कमी, ज्या गोष्टीमुळे त्रास होतोय ते प्रिव्हेंट करणे हे सगळ्यात जास्त चांगला सगळ्यात पहिला काम आहे. पण सोबतच जेव्हा त्रास असेल तेव्हा अतिशय लवकर आपण डॉक्टरला दाखवणे आणि ट्रीटमेंट चालू करणे. ट्रीटमेंट ह्याच्यासाठी चालू करणे गरजेचं आहे की जर ते आपण जर ट्रीटमेंट नाही चालू केली, जे जो दमा कंट्रोलेबल होऊ शकतो तो पुढे जाऊन कंट्रोल होणार नाही.
चुकीची ट्रीटमेंट जर आपण घेतली, ज्याला जे ट्रीटमेंट लागते ते न घेता बाकीचेच ट्रीटमेंट करत राहिलो आणि या दरम्यान बराच जर काळ गेला तर पेशंटला नंतर ते जे औषधाचा परिणाम व्हायला पाहिजे तो सुद्धा होणार नाही आणि वरच्या वर तो दमा वाढत जाणार आणि सोबत दम्यासोबत प्रॉब्लेम असे होतात की काही दुसरे आजारही होऊ शकतात. हे सगळं प्रिव्हेंट करण्यासाठी आपण लवकरात लवकर डॉक्टरला दाखवणे आणि ट्रीटमेंट चालू करणे हे अतिशय महत्वाचे आहे.
रसिक श्रोते, आपण आपल्याकडे दुर्लक्ष करण्याचा जो मोठा प्रकार आहे त्याला टाळणं अत्यावश्यक आहे, तरच आपलं आरोग्य उत्तम राहील. हे आदरणीय हे डॉक्टर रजनीश सुनप यांच्या ह्या चर्चेतनं आपल्याला पुढे कळत आहे. आणखीन एक प्रश्न उरतो सर या निमित्तानं की अस्थमा ओळखण्यासाठी, कारण कुठलाही आजार ओळखायचा, त्याचं निदान करायचं, चाचण्या कराव्या लागतात, त्याची प्रक्रिया असते. तर मग अस्थमा ओळखण्यासाठी कोणती वैद्यकीय चाचणी आहे का, कोणती प्रक्रिया पार पाडावी लागते का, की म्हणजे निदान होतं की अस्थमा किंवा दमा आहे?
हो, तपासणी अस्थमामध्ये महत्वाचीच आहे. सगळ्यात सुरुवातीला तर ज्या ज्या पेशंटला जसं आपण आधी चर्चा केलेली आहे की खोकला, दम लागणे, छाती गच्च वाटणे, सर्दी वारंवार राहणे, ह्या पेशंटनी डॉक्टरला दाखवून काही महत्वाच्या तपासणी असतात. त्याच्यात पहिली आणि सगळ्यात महत्वाची तपासणी ही पल्मोनरी फंक्शन टेस्ट किंवा स्पायरोमेट्री आपण असं म्हणत असतो. ही अतिशय सोपी तशी तपासणी आहे आणि ह्या तपासणीमध्ये तुम्हाला काय करावं लागते की श्वास लांबचा घेऊन त्या मशीनमध्ये जोरात फुंक मारावं लागत असते आणि हे जे फुंक मारतो त्याचा एक आलेख आपल्याला मशीनमध्ये आपल्याला दाखवत असते आणि तुम्हाला कुठं नेमकं अडथळा येतो तुमच्या श्वासाला हे आपल्याला त्या पल्मोनरी फंक्शनच्या रिपोर्टमध्ये तुम्हाला कळत असते. ह्या दरम्यान उलट तुम्हाला हेही कळत असते की नेमकं कुठल्या लेवलला तुम्हाला त्रास आहे, कुठल्या श्वासनलिकेच्या कुठल्या लेवलला तुम्हाला त्रास आहे. आणि ते आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे तपासणी केल्यावर आपण नंतर पेशंटला औषध देत असतो आणि ही तपासणी रिपीट करत असतो. रिपीट केल्यानंतर जेव्हा तुम्ही ते पल्मोनरी फंक्शन टेस्ट रिपीट जेव्हा करता त्याच्यामध्ये तुमची इम्प्रुव्हमेंट सुद्धा तुम्हाला दाखवत असते. म्हणजे एक तर तपासणी होते आणि पेशंटला हेही लक्षात येते की बाबा हे औषध घेतल्यामुळे आपल्याला किती चांगला परिणाम पडतोय. त्याच्यामुळे हे अतिशय महत्वाची तपासणी आणि ट्रीटमेंटसाठी पण महत्वाची आहे.
अच्छा, म्हणजे रुग्णामध्ये आत्मविश्वास पण त्यामुळे निर्माण होतो की हा मी आता बरा होणार आहे.
हो, आत्मविश्वासच हा सगळ्यात महत्वाचा आहे ऍक्च्युली अस्थमामध्ये, कारण जे श्वास सोबत जे त्रास होणार आहे प्रत्येक श्वासासोबत होत असतो, त्यामुळे पेशंट अतिशय घाबरलेला असतो. ह्याच्यासोबतच आणखी एक महत्वाची एक दुसरी एक तपासणी आहे की त्याला आपण पीक फ्लो मीटर म्हणतो, जे की अतिशय स्वस्त आहे आणि एक छोटं इन्स्ट्रुमेंट आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ते साधारण चारशे पाचशे रुपयेपर्यंत भेटत असते.
अच्छा,
त्याच्यामध्ये हे पण सेम तपासणी असल्यासारखं आहे की तुम्हाला श्वासमध्ये लांबचा घेऊन त्याच्यामध्ये फुंक मारायची असते, जेणेकरून तुमचं किती श्वास बाहेर निघतो हे कळत असते. त्याच्यामध्ये एक साधारण चारशे ते पाचशे एम एल हे नॉर्मल माणसाला पडत असते, पण अस्थमाच्या पेशंटला हे थोडा कमी पडत असतो. आणि मग जसं तुम्ही परत औषध घेऊन त्याला परत फूंक मारली तर त्याच्यामध्ये तुम्हाला रिव्हर्सिबल दाखवत असतो. आता अस्थमा एक असा आजार आहे की त्याच्यामध्ये हे बऱ्यापैकी पूर्ण रिव्हर्स होत असतो. म्हणजे त्याचा जे काही दम आहे तो बऱ्यापैकी पूर्ण रिव्हर्स होत असतो. त्याच्यामुळे अस्थमा हा फारच कंट्रोलेबल आहे आणि पूर्णतः जेव्हा त्रास नसतो पेशंटला तो पूर्णतः चांगला असतो. पेशंट व्यायाम करू शकतो, लांब चालू शकतो, आपले रुटीन सगळे कामं करू शकतो. त्याच्यामुळे हे फरक जे पडतो ते पेशंटला खूप आत्मविश्वास देणार आहे. सोबतच आणखी काही दुसरे तपासणी प्रत्येक पेशंटनुसार काही लागत असतात. कुणाला एक्सरे लागत असेल, कुणाला काही रक्ताच्या चाचणी करायला लागत असेल, हे प्रत्येक पेशंटनुसार ते वेगळे होत असतात समजा.
अच्छा सर, अस्थमासाठी उपचार पद्धती उपलब्ध आहेच, परंतु कोणती उपचार पद्धती उपलब्ध आहे, शिवाय इनहेलरचा उपयोग नेमका कसा करावा आणि तो किती महत्वाचा असतो याबद्दल काय सांगताय?
सगळ्यात महत्वाचा अस्थमामध्ये ट्रीटमेंटमध्ये भाग आहे तो इनहेलर थेरपी आहे. म्हणजे इनहेलर थेरपी जी आहे ती बेसिक आणि सगळ्यात महत्वाची ट्रीटमेंट आहे, जी की बरेच लोकांना म्हणजे खास करून ग्रामीण भागाच्या लोकांना भेटत नसते किंवा त्यांना ते घेता येत नाही किंवा त्याच्याबद्दल बरेच गैरसमज असल्यामुळे ते काही बरोबर घेता येत नाही. तर इनहेलरमध्ये पण काही प्रकार असतो. इनहेलरमध्ये दोन प्रकार म्हणतो आपण त्याला, एमडीआय आणि डीपीआय. एमडीआय म्हणजे मीटर डोस इनहेलर आणि ड्राय पावडर इनहेलर असे दोन प्रकार असतात. ते प्रत्येक पेशंटच्या सुटेबिलिटीनुसार आपण चेंज करत असतो, कारण काम दोन्ही सारखेच करणार आहेत, फक्त कुणाला एमडीआय चांगला वाटतो, कुणाला डीपीआय चांगला वाटतो. आणि हे ट्रीटमेंट घेत असताना प्रॉपरली त्याला कसं घ्यायचं हे समजून घेणे आणि ते व्यवस्थित घेणे तर पेशंटला खूप चांगले परिणाम होत असतो.
अच्छा. रसिक श्रोते हो, आपण ऐकत आहोत आरोग्याच्या आपल्या विशेष काळजीबद्दल डॉक्टर रजनीश सुनप यांच्याकडनं अस्थमा आजार, कारणे, लक्षणं, निदान आणि उपचार याविषयी चर्चा आपण करतो आहोत. ही चर्चा आपण पुढे नेऊयात. सर, एक आणखी महत्वाचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो, तो असा आहे की अस्थमा पूर्णपणे बरा होतो का?
हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. काही जे माइल्ड प्रकारचे जे आपण अस्थमा म्हणतो, जे की कधीतरी सीझनल होणारे आहेत आजार, हे बऱ्यापैकी काही लोकांमध्ये कंट्रोलमध्ये राहतात किंवा आपण काही लोकांना काही वर्षांसाठी ते क्लिअर क्युअर पण होतात. पण जे काही सिव्हिअर अस्थमा आहेत किंवा जे दुसरे अवयवावरती परिणाम झालेले असे अव जे अस्थमाचे रुग्ण असतात त्यांना कायम जनरली ट्रीटमेंट घ्यावं लागत असते. ट्रीटमेंटमध्ये कमी जास्त प्रमाणात बदल होत असतो, पेशंट बऱ्यापैकी कंट्रोल राहतो, पण ट्रीटमेंट बऱ्याचपैकी लोकांना नेहमी घ्यावा लागतो. आपण असं विचार करू शकतो की आपण बीपी आणि शुगर जे पेशंट आहेत त्यांना कंटिन्यू एक दोन चार टॅबलेट इथपर्यंत घेत असतात. पण जेव्हा की अस्थमामध्ये हा अतिशय सोपा इलाज आहे, त्याच्यामध्ये इनहेलर थेरपी आहे, त्या औषधामुळे शरीरामध्ये दुसरीकडे कुठंच काही परिणाम होत नाही आणि त्याचे साईड इफेक्ट पण फार रेअर आहेत, जे की बाकीच्या औषधांमध्ये भरपूर जास्त होऊ शकतात काही लोकांमध्ये.
सर, अस्थमाबद्दल आणि किंवा अस्थमाच्या रुग्णांबद्दल समाजात अजूनही बऱ्याच अंशी गैरसमज आहे, जसं की तो पंप करत असेल किंवा एका ठिकाणी जास्त खोकला, लोक त्याच्याकडे बघताना एका संकुचित भावनेनं बघतात. खरंच आहे का की अस्थमाबद्दल समाजात अजूनही काही गैरसमज आहेत?
हो, अस्थमाबद्दल थोडं नाही, बऱ्याच प्रमाणात गैरसमज लोकांमध्ये, खास करून इनहेलर थेरपीबद्दल बऱ्याच लोकांना वाटते की ते इनहेलर थेरपी घेतल्यामुळे आपल्याला सवय पडेल का.
मला एक प्रश्न विचारायचा की जे कंटिन्यू स्मोकिंग करत असतात, तंबाखू खात असतात किंवा अतिशय आपले चुकीचे सवय असतात, त्यापेक्षा जेव्हा ट्रीटमेंटची सवय असणे हे काही चुकीचं नसून आणि इनहेलर थेरपी मी म्हटल्याप्रमाणे की ते डायरेक्ट ब्लडमध्ये कुठंच जात नसते, ते डायरेक्ट फुफ्फुसामध्ये त्याचा ट्रीटमेंट होत असते, त्याच्यामुळे त्याचा काही त्रासही होत नसतो. राहिली गोष्ट खोकला, आता खोकलाचा असा प्रॉब्लेम आहे की लोक खोकलत असेल कोणी तर त्याला टीबीचा आजार आहे का असा एक गैरसमज असतो, जे की तो नसायला पाहिजे.
बरोबर, हा हो
कारण टीबीचा पण आजार आता आजकाल इतका सोपं झालेलं आहे ट्रीटमेंट, गव्हर्नमेंटने पण बऱ्यापैकी चांगले स्कीम चालू केलेले आहे ट्रीटमेंट त्याच्यामध्ये, आणि बऱ्यापैकी उलट टीबीचा आजारही सुद्धा पूर्ण बरा होणारा आजार आहे. आणि अस्थमामध्ये सुद्धा पेशंटने जर इनहेलर थेरपी चांगली घेतली असेल तो कुठल्याही प्रकारचं कामही करू शकतो, सगळ्या गोष्टी करू शकतो आणि त्याचा काही त्याला त्रासही होत नाही.
सर, अस्थमा होऊच नाही यासाठी काय उपाययोजना असतात का? म्हणजे की मला अस्थमा होणारच नाही याच्यासाठी काय उपाययोजना असतात का? काय असं काही नसतं, काय असतं?
त्याच्यामध्ये अस्थमामध्ये जे प्रकार आपण म्हणतो तर त्याच्यामध्ये एक जे प्रकार जे अनुवांशिक आहे त्याला तर आपण काही म्हणजे अनुवांशिक कुणाला आल्यामुळं प्रॉपर ते काय आपण प्रिव्हेंट करू शकत नाही, पण ते जेनेटिक्सचा भाग झाला. दुसरी गोष्ट म्हणतो आपण एक एपिजेनेटिक्स. एपिजेनेटिक्स म्हणजे आपलं सराउंडिंग एन्व्हायरमेंट जे की आपण सहसा प्रिव्हेंट करू शकतो किंवा त्याच्याबद्दल काळजी घेऊ शकतो. जसं की आता एपिजेनेटिक्समध्ये जसं की आपल्याला धुळीचा त्रास होतो कोणाला, किंवा घरामध्ये धूळ असेल, रस्त्यावरची धूळ असेल, या गोष्टीचा आपण नक्कीच प्रिव्हेन्शन करू शकतो. आता याच्यामध्ये भरपूर प्रकारमुळे लोकांना त्रास होत असतो. हाऊस डस्ट माईट म्हणतो आपण, घरामध्ये जेव्हा आपण साफसफाई करत असतो त्याच्यामध्ये पण माइट्स जे प्रकार आहेत त्याची अलर्जी बऱ्याच लोकांना असते, जी की कळत नाही.
हम्म
घरामध्ये व्यवस्थित साफसफाई करून त्याला ओल्या कपड्याने पुसून घेणे हे पण तेवढंच महत्वाचं आहे, कारण धूळ उडण्याचा जो प्रकार आहे तो आपण प्रिव्हेंट करायला पाहिजे.
हम्म
एक अतिशय साधी सोपी मेथड आहे जी आपण आरामात घरात प्रिव्हेंट करू शकतो. घरामध्ये आजकाल चुलीचा स्वयंपाक करण्याचा प्रमाण जो आधी जास्त होता तो की आता परत येत आहे काही लोकांमध्ये काही ठिकाणी, तर ते धूळ आहे ते जेव्हा आपण बिडी किंवा सिगरेट जे ओढत असतो त्या धुरीपेक्षाही जास्त घातक तो घरामधली जे स्वयंपाकाची धूळ जे असेल चुलीवरच्या स्वयंपाकाची विशेष करून तर ते होऊ शकते. त्यामुळे तो शक्यतो आपण टाळायला पाहिजे, शक्यतो एलपीजी सिलेंडरच वापरायला पाहिजे घरात खास करून. आणि ते धुळीसोबत काही लोकांना फोडणीचाही त्रास होत असतो, म्हणजे हे सहसा प्रिव्हेंट करणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामध्ये मास्क वापरून किंवा त्याच्यापासून लांब राहून हे गोष्टी सहसा प्रिव्हेंट करता येते. आता ह्याच्यामध्ये पण पोल्युशन जे म्हणतो आपण जेव्हा, तर दोन प्रकारचे पोल्युशन म्हणतो आपण, एक इंडोर पोल्युशन आणि एक आउटडोअर पोल्युशन. इंडोर जसं की आतापर्यंत आपण जे बोललो की घरामध्ये जे होणारे त्रास आहे हे तर सहसा प्रिव्हेंट व्हायलाच पाहिजे, कारण याला काही दुसरं कारण म्हणजे बोलताच येत नाही आपल्याला. सगळ्या गोष्टीचं प्रिव्हेंट करा. आता आजकाल काही मच्छर मारण्यासाठी काही जसं आपण कछवा छाप वापरतो किंवा लिक्विड कॉईल वापरतो, लिक्विड वापरतो, ह्याचा जो धूर निघतो त्याच्याने पण खूप त्रास होतो, जे की आपण निग्लेक्ट करत आलोय, पण ह्याला पण आपण निग्लेक्ट नाही करायला पाहिजे.
कॉईल वापर.
घरामध्ये कंटिन्युअसली साफसफाई करणे, लहान लेकराची बेडशीट हे सगळे रुटीनली साफसफाई करणे, ह्याच्यामध्ये जी धूळ जमा होते ते तुम्हाला अस्थमासाठी कारणीभूत ठरू शकते. हे झालं घरामधलं प्रिव्हेन्शन. आणि बाहेरचे काही भरपूर प्रिव्हेन्शन असतात. रोज रस्त्यावरची धूळ असेल, पोलन ग्रेन्स असेल, आपण पराग जे म्हणतो त्याच्यामुळे होणारा त्रास, किंवा धू इंडस्ट्रियल पोल्युशन असेल, गाड्यांचं पोल्युशन असेल, धुळीचा त्रास असेल. काही लोकांना व्यावसायिकरित्या पण काही पोल्युशन्स होत असतात, जसं की सिमेंट कारखान्यामध्ये काम करणारे कोणी पेंटर असतील, ते पेंटचा वास, असे भरपूर असे प्रिव्हेंटेबल आहेत की जे की सहसा तुम्ही व्यवसाय, आता व्यवसाय बदलणे सहसा कुणाला शक्य बऱ्याच वेळेस होत नाही, पण जर कुणाला आजार होत असेल तर त्यांनी नक्कीच ती करायला काळजी घ्यायला पाहिजे.
काळजी घ्या, काळजी घ्या.
स्वतःचं आयुष्य जास्त महत्वाचं आहे आणि व्यवसाय काही ना काही करता येत असते.
अगदी
हे खूप बारीक जरी विचार गोष्ट आहे, पण ह्याच्याने तुमचं आयुष्य बदलू शकतो, हे लय महत्वाचं कारण आहे.
रसिक श्रोते, अत्यंत महत्वपूर्ण माहिती डॉक्टर रजनीश सुन्नप आपल्याशी देत आहेत. सर, वेळेची मर्यादा लक्षात घेता या मुलाखतीच्या सरतेशेवटी एक प्रश्न अत्यंत महत्वाचा असतो. तो प्रश्न असा आहे की अस्थमा, कारणे, आजार, लक्षणे वगैरे हे सगळे गोष्टी बोलत असताना आमच्या रसिक श्रोत्यांना तुम्ही काय संदेश द्याल? या आपल्या सगळ्या जे काय आपली रसिक श्रोते आपला Aakashvani Nanded केंद्र आत्ता प्रसारण ऐकत आहेत, यांच्याशी आपण काय हितगुज करताय, काय सांगताय त्यांना?
अस्थमा हा अतिशय म्हणजे प्रिव्हेंटेबल डिसीज आहे. आपण प्रिव्हेंटेबल म्हणजे बऱ्याच अंशी त्याला आपण थांबवता येते आणि हे स्वतः पेशंटबद्दल पेशंटने स्वतःची काळजी घेणे हे पन्नास टक्के ट्रीटमेंटचा भाग आहे. त्याच्यामुळे हे खूपच काळजीपूर्वक आपल्याला लक्षात यायला पाहिजे नेमकं कुठल्या गोष्टीने आपल्याला त्रास होतो हे स्वतः आपण नोट डाऊन करता येत असतात. एक डायरी बनवता येते की बाबा ह्या गोष्टी खाल्ल्यामुळे किंवा ह्या गोष्टीचा एक्सपोजरमुळे मला त्रास होतोय, हे प्रॉपर तुम्ही लिहून घ्यायला पाहिजे, तुम्ही तुमचं नोट करायला पाहिजे. त्याच्यामध्ये काही अलर्जी टेस्टिंग आहे ते करून घ्यायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्रासच होणार नाही याची जास्त आपण काळजी घेतली तर आपल्याला पन्नास टक्के आजारच कमी व्हायला लागले. आणि जे काय आपण समजा एखाद्याला चालू करावं लागली ट्रीटमेंट, जेव्हा म्हणजे बऱ्याच वेळेस चालू करावंच लागत असते, इनहेलर थेरपीबद्दल चुकीची कल्पना डोक्यात न आणणे, त्याची प्रॉपर डॉक्टरने सांगितल्यासारखी ट्रीटमेंट घेणे. सगळ्यात मोठा गैरसमज आणखी एक असा आहे की लोकांमध्ये बरेच लोकांना जे अतिशय इंटरमिटंट किंवा माइल्ड अस्थमा जे म्हणतो त्याला सोडून आपल्याला डेली इनहेलर थेरपी घेणं गरजेचं आहे, जरी आपल्याला त्रास नसेल तरी सुद्धा. हे अतिशय महत्वाचं आहे, कारण जे आपण श्वासनलिकेचे जे आजार म्हणत आहोत त्याच्यामध्ये जी सूज आहे ते काही कारणामुळे जास्त वाढत असते, पण बेसलाईन सूज असतेच, तर त्याला जी कंट्रोल करण्यासाठी आपल्याला कंटिन्यू इनहेलर थेरपी घेणे, हे कंटिन्युअसली डेली घेणे हे अतिशय महत्वाचे. आणि ट्रीटमेंट जेव्हा तुम्ही चालू करता ते इनहेलेशन जे जेव्हा घेतो त्याच्यामध्ये श्वास मध्ये ओढून श्वास रोखणे हे अतिशय महत्वाची गोष्ट आहे. बरेच लोक काय करतात, माझ्याकडे जे येणारे पेशंट आहेत ते श्वास घेतात, मध्ये ओढतात आणि लगेच सोडून देतात. त्याच्याने होतो काय की जे औषध आपण ओढलंय तो तोंडामध्येच राहून जातो, तो फुफ्फुसामध्ये जायला पाहिजे, तो जातच नाही. आणि मग बरेच लोक काय करतात की ट्रीटमेंट म्हणजे इनहेलेशन घेतल्यावर तोंडाची सफाई करायला पाहिजे, म्हणजे गुळण्या करण्या करायला पाहिजे, ते करत नाही, त्याच्यामुळे पावडर तिथंच राहतो आणि तुम्हाला परत इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. परत तिसरी गोष्ट म्हणजे जे काही इन्स्ट्रुमेंट ज्याच्याने ते इनहेलेशन घेत असतात त्याची ते बिलकुल साफसफाई करत नसतात. पेशंट माझ्याकडे महिना दोन महिन्याने आला तर त्याच्यामध्ये सगळी पांढरं ते पूर्ण ट्रान्सपरंट असलेली गोष्ट ती पूर्ण पांढरी होऊन जाते.
भरलेली असतात.
म्हणजे आपण आपण स्वतःहूनच त्यामध्ये इन्फेक्शन क्रिएट करायला लागलो आणि मग आपला आजार वाढवून घ्यायला लागलो. म्हणजे दिसायला अतिशय सोप्या जरी असेल तरी अतिशय महत्वाचे कारण आहे आणि त्याच्यावरती खूप लक्ष द्यायला पाहिजे. खास करून अस्थमाच्या पेशंट बद्दल त्याची पूर्ण ट्रीटमेंटची सुरुवातीपासून एंडपर्यंत आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. परत सोबत काही कॉम्प्लिकेशन्स होत असतील तर त्याचीही ट्रीटमेंट घेणं तेवढंच महत्वाचे आहे. त्याच्यामुळे अस्थमा हा जरी एक साधा सोपा आजार जरी वाटत असेल तर त्याचे बरेच लेयर्स आहेत. बरेच सुरुवातीपासून ते ट्रीटमेंट कंप्लीट होईपर्यंत आपल्याला प्रत्येक ठिकाणी स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला बरेच त्रास वाचणार आहे त्याच्यामध्ये.
नक्कीच आपण अत्यंत महत्वपूर्ण माहिती, ते खास करून हिवाळ्याच्या दिवसात. आता हिवाळ्याच्या दिवशी म्हणले की अस्थमा आणि दमा या रुग्णांसाठी अत्यंत कठीण दिवस असतात असा अनुभव येतो. ग्रामीण भागातल्या लोकांना डॉक्टरपर्यंत पोहोचण्यासाठी पण त्रास होतो. पण अलीकडच्या काळात दळणवळणाची साधनं जरी वाढली असली तरी आजार मात्र आहे त्या पद्धतीनेच तो त्याची ट्रीटमेंट घेतल्याशिवाय कमी होत नाही. आपण आमच्या स्टुडिओत आलात, आमच्या रसिक श्रोत्यांशी अस्थमा आजार, कारणे, लक्षण, निदान आणि उपचार अशा एकूण अनुषंगाने चर्चा केलात, माहिती दिलात, त्याबद्दल आमच्या रसिक श्रोत्यांच्या वतीने आणि Aakashvani Nanded केंद्राच्या वतीने आम्ही आपले आभार व्यक्त करतो. सर धन्यवाद.
धन्यवाद सर.